महाराष्ट्राच्या दक्षिण पश्चिम टोकाकडचं एक सर्वात मोठं आणि सुंदर असं गाव म्हणजे सावंतवाडी. गावांच्या नावाच्या इतिहासात आज पाहूया सावंतवाडी गावचा इतिहास. shrungarpur चा सूर्यराव surve आणि कुडाळचे lakham sawant यांना महाराजांच्या पेक्षा आदिलशाहीची चाकरी जास्त पसंत होती. अखेर सोळाशे एकसष्ट मध्ये महाराजांनी तळकोकणावर सर्जिकल स्ट्राईक केला, ज्यामध्ये shrungarpur महाराजांच्या ताब्यात आले. तसा surve कुडाळच्या लखम सावंतांच्या आश्रयाला गेला. महाराजांनी मग कुडाळ देखील ताब्यात घेतले. तेव्हा लखम सावंतांनी आपला मुक्काम आणखी दक्षिणेला चराठे गावच्या डोंगराळ झाडीत हलवला. महाराजांनी कुडाळ पुन्हा हातचे सोडलेच नाही, त्यामुळे सावंतांचे परतीचे दोर तुटले. अखेर सोळाशे एक्क्याण्णव ब्याण्णव साली इथेच सावंतांनी पेठ घातली, शहर वसवले आणि गावाचे नाव ठेवले सुंदरवाडी. पण वस्ती सावंतांची, पेठ सावंतांची, त्यामुळे गावाचे नाव देखील पडले सावंतवाडी. बाकी गावांच्या नावाच्या इतिहासात कुठल्या गावाच्या नावाबद्दल तुम्हाला ऐकायला आवडेल ते कमेंट्समध्ये जरूर सांगा.